जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि परभन्ना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तिसऱ्या राष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सवात मायेचं पांघरूण या लघुपटाने तर सितार मेकर ऑफ मिरीज या माहितीपटाने बाजी मारली आहे. लघुपट, माहितीपट, व्हीलॉग अशा तीन प्रकारात हा महोत्सव झालाय. पर्यटन क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल पर्यटन तज्ज्ञ डॉक्टर विश्वास केळकर यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. महाराष्ट्र पर्यटन विशेष ठरलेल्या मायेचं पांघरूण याला 10,000चं रोख पारितोषिक व इतर सर्व विजेत्यांना मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. घोले रस्त्यावरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक केंद्रात हा महोत्सव झाला. ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मीडिया व मास कम्युनिकेशन विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर माधवी रेड्डी यांच्या हस्ते पारितोषिक वितरण झालं. प्रसंगी ज्युरी सिमरन जेठवाणी, संयोजक व परभन्ना फाउंडेशनचे संस्थापक गणेश चप्पलवार, पर्यटन संचालनालयाचे आनंद जोगंदळ, के अभिजित, सल्लागार महेश ठाकूर, जीवराज चोले आदी यावेळी उपस्थित होते. माधव अभ्यंकर यावेळी म्हणाले की, पर्यटनाच्या संकल्पनेवर लघुपट महोत्सव होणे ही एक आवश्यक गोष्ट आहे. हा महोत्सव अधिक व्यापक झाला पाहिजे. प्रवासामुळे खूप माणसे जोडली जातात. प्रत्येक माणसाशी संवाद साधावा, त्यातून परस्परांच्या ज्ञानात भर पडते. प्रवास पर्यटन आपले जगणे समृद्ध होण्यास उपयुक्त ठरते. आनंदाने आयुष्य जगण्याची प्रेरणा त्यातूनच मिळत असते. प्राध्यापिका डॉक्टर माधवी रेड्डी म्हणाल्या की, पर्यटन हे क्षेत्र खूप आर्थिक उलाढालीचं क्षेत्र आहे. त्याचा फायदा देशाच्या अर्थव्यवस्थेत नक्कीच होत असतो. सरकारने पर्यटन हा विषय अधिक गांभीर्याने घ्यावा. पर्यटन आणि चित्रपटसृष्टीची सांगड घातली तर आर्थिक प्रगतीला आणखी प्रोत्साहन मिळेल. मेघराज राजे भोसलेही यांनी सर्वांचं अभिनंदन करत हा उपक्रम स्तुत्य असल्याचं सांगितलं. प्रास्ताविकात गणेश चप्पलवार म्हणाले की, भारतात पर्यटनासाठी खूप समृद्ध व अनुकूल परिस्थिती आहे. इथले निसर्ग सौंदर्य, ऐतिहासिक व धार्मिक ठिकाणे नेत्रदीपक आहेत. मात्र त्याचा पर्यटन व्यवसायाच्या दृष्टीने म्हणावा तितका विकास झालेला नाही. याबाबत जनजागृती वाढावी तसेच लघुपटांच्या माध्यमातून अज्ञात पर्यटन स्थळे समोर यावीत या उद्देशाने हा महोत्सव आयोजिला जात आहे. नेहमीच्या जागा पण वेगवेगळ्या पद्धतीने दाखवणे ही कला आहे. सर्व लघुपट खूप सुंदर होते असं निरीक्षण डॉक्टर सिमरन जेठवानी यांनी नोंदविलं. महोत्सवात प्रारंभी नृत्याविष्कार व सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण झालं. डॉक्टर सुनील धनगर यांनी सूत्रसंचालन केलं असून असीम त्रिभुवन यांनी आभार मानले. सारंग मोकाटे, महेश काळे यांनी महोत्सवाच्या आयोजनात परिश्रम घेतले.
महोत्सवात पर्यटन, तरुणाई आणि शांतता या विषयावरील चर्चासत्रात बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशनचे अधिक कदम, budget traveller Prajnesh Molak, tourism practitioner Rutuja Ashlare यांनी विचार मांडले. तेजाली शहासने यांनी संचालन केलं. पर्यटनाला जाताना प्रत्येकाने सामाजिक जबाबदारीचे, स्थानिक नागरिकांना त्रास होणार नाही याचं भान राखावं, तेथील लोकांमध्ये मिसळून पर्यटनाला गेलेल्या ठिकाणाविषयी नाते जोडावे, असं मत अधिक कदम यांनी नोंदविलं. शाश्वत पर्यटनावर भर देत कमीत कमी खर्च, प्लास्टिकचा वापर टाळण्यासह पर्यावरणाचे नुकसान होणार नाही याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं ऋतुजा आसलारे म्हणाल्या. आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकाचा उत्तम पाहुणचार करावा, असंही त्यांनी सांगितलं. प्रज्ञेश मोळक यांनी माणसाने जग फिरून समजून घ्यावं, पर्यटन करताना पृथ्वीचा, येथील जीवांचा ऱ्हास होत नाही किंवा त्यांना आपल्यामुळे त्रास होणार नाही याची आपण काळजी घेण्याचं आवाहन केलंय.